चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंधर मावळातील वाहनगाव येथील अक्षय निवृत्ती वाडेकर इंजिनिअरिंगचं शिक्षण असतानाही नंद डेअरी ही तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील स्वराज कॉलनीच्या बाजूला जी ही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, यामध्ये यांची ही नंद डेअरी आहे आणि या नंद डेअरीला ग्राहकांची प्रचंड अशी पसंती आहे की स सकाळपासनं सात वाजता जी न डेअरी सुरू होती ती रात्री दहा वाजेपर्यंत दोन्ही वेळेला शुद्ध आणि ताजं दूध या ठिकाणी दिलं जातं. तर ह्या डेअरी चालवणारे जे मालक आहेत अक्षय निवृत्ती वाडेकर, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. तुमचा अल्प परिचय सांगा.
नमस्कार, मी अक्षय निवृत्ती वाडेकर, राहणार वाहनगाव आणि मी अभियांत्रिक अभियांत्रिकीचं शिक्षण कंप्लीट करून या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आहे. म्हणजे इंजिनिअरिंग झाली माझी.
बरं, कधीपासनं दुग्ध व्यवसायाला सुरुवात केलेली आहे?
आता तर सध्या तर पहिल्यापासूनच आपल्या घरी दुग्ध व्यवसाय आहे, पण आत्ता इथे सहा वर्ष आले मी व्यवसाय चालू केलेला आहे आणि चालू करतोय, आत्ता चालू आहे.
आपल्याकडे कोणकोणते दुग्धजन्य पदार्थ भेटतात?
आपल्याकडे दूध लस्सी, दूध दही लस्सी, ताक, पनीर, तूप, लोणी, खवा, श्रीखंड, गिनपीस आणि बटर वगैरे सगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याकडं व्यवस्थित असतात आपल्याकडं.
सध्या मार्केटमध्ये दुग्धजन्य पदार्थामध्ये भेसळीचे प्रमाण जास्त आहे. शुद्ध दुग्धजन्य पदार्थ आणि भेसळयुक्त हे ओळखायचे कसे आणि ग्राहकांची होणारी फसवणूक थांबवायची कशी?
आता काय भेसळ आणि एक मिनिट थांबा,
मागणी आणि पुरवठ्याचा जर विचार केला तर दुधाची मागणी जास्त आहे, त्यामुळं अनेक ठिक अनेक ठि अनेक ठिकाणी या ठिकाणी भेसळीचे प्रकरण घडत असतात.
एक मिनिट.
मग पनीर असो, दूध असो. तर तुमची ही डेअरी आहे, तुमचं हे प्रोडक्ट आहे, तर तुम्ही दूध कुठून उपलब्ध करता आणि कशा पद्धतीनं पदार्थ बनवता?
आता भेसळयुक्त म्हणायचं झालं तर आज बऱ्याच ठिकाणी भेसळयुक्त दूधच चालू आहे. आता सिक्स्टी एट पर्सेंट भेसळयुक्त दूध आहे, थर्टी एट पर्सेंट आपल्याकडं म्हणजे नाही का व्यवस्थित दूध येतं सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. पण तसं पण आपण जर व्यवस्थित दूध आपण गोठ्यातूनच कलेक्ट करतो आणि इथं डेअरीवर कलेक्शन असतं आपलं, त्याच्यानंतर आपण मग सगळ्यांना व्यवस्थित व्यवस्थित प्रतीची क्वालिटी देतो. त्याच्यामुळं लोक पण खुश असतात आणि चांगलं क्वां क्वालिटी दिल्यामुळं लोक येतात पण नाही का. त्याच्यामुळं
साधारण सकाळी सात वाजता ही डेअरी उघडली जाते, रात्री अकरा दहा वाजता ही बंद केली जाते. तर किती लिटर दूध विकता तुम्ही दोन्ही टायमाला?
आता दोन्ही लिटरचं एक दिवसाचं कलेक्शन आपलं असतं तीनशे लिटर आणि त्याच्यात आपण बाहेर बाहेर देतो आपण, म्हणजे नाही का घरपोच सेवा पण आहे आपली, तर तिथं आपण शंभर लिटर दीडशे लिटर दूध बाहेर आपण घरपोच करतो आणि काउंटर सेल जो आहे तो बाकीचा दीडशे लिटर आपला काउंटर सेल जातो.
बरं, तुमच्या नंद डेअरीतर्फे जे काही लग्न वाढदिवस असतात यासाठी काही तुम्ही ऑर्डर घेता का, जे काही दुग्धजन्य पदार्थाचे?
हो, देतो ना आपण. बाहेर ऑर्डरसाठी काय लागलेलं काय लागेल तर त्याची आपण सेवा देऊ शकतोय. म्हणजे आपलं जे मटेरियलमध्ये सांगितलं त्याबद्दल आपण देऊ शकतो सेवा.
तुम्हाला दुधाला साधारण किती भाव मिळाला पाहिजे असं वाटतं?
आता तर सध्या तर आपण सत्तर लिटर चालू आहे, तर आता बाहेर सरकारकडून अपेक्षा आहे हीच आहे की बाबा ऐंशी ते नव्वद लिटर आपल्याला भाव मिळाला पाहिजे. कारण का बरेच बरेच गैरसोय होती दूध दूधवाल्यांची पण आणि सगळ्यांचीच, की यायला जायला त्रास होतो, प्रॉब्लेम होतो, की त्यांना पण खर्च लागतो, इथं पण आपल्याला परवडत नाही, इथंही खर्च लागतो. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, सगळ्याचा विचार केला तर ऐंशी नव्वद रुपये लि लिटरपर्यंत आपल्याला भाव भेटला पाहिजे.
इतर जे युवा तरुण आहेत जे नोकरीच्या मागं धावतात, तुम्ही अभियांत्रिकी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन दुग्ध व्यवसायामध्ये नंद डेअरी चालवतात, तर तरुणांना काय संदेश द्याल?
तरुणांना एकच सांगतो की आज तुम्ही ज्या आठ तास ड्युटीला जाताय किंवा आठ तास काम करताय त्याच्यात काही राहिलेलं नाही आहे. आज तुम्ही इथं जर स्वतःचा काहीतरी बिझनेस उभा केला तर त्याच्या मागं पळणं आणि स्वतःसाठीच पळतोय आपण, त्या गोष्टी सगळ्या विचारात घेऊन तुम्ही जर स्वतःसाठी पळलं तर त्यात शंभर टक्के चांगलंच आहे. आणि आज आपला धंदा वरती घेऊन जायचा, त्याच्यात टॉपचं बनायचं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि त्याच्यातच राहायचं, व्यवस्थित धंदा जमवायचा आणि त्याच्यात प्रामाणिकपणे धंदा करायचा, एकनिष्ठतेपणे धंदा करायचा आणि त्याच्यात अग्रेसर व्हायचं. तरुणांना एकच सांगतो की ह्याच्यात सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही सगळ्यांनी धंद्यातच पडलं पाहिजे. छोटा असो मोठा असो त्याच्यात लाज नाही बाळगली पाहिजे. एक रुपयाचा असू लाख रुपयाचा असू तो धंदा असतो. त्याच्यामुळे तुम्ही एकनिष्ठपणे एक प्रामाणिकपणे जर काम केलं तर शंभर टक्के यशस्वी होणार.
बरं, तुमच्या नंद डेअरीचा संपर्क नंबर आणि पत्ता सांगा.
आपल्या नंद डेअरीचं हे पत्ता आहे स्वराज नगरी, शॉप नंबर तीन आणि माझा मोबाईल नंबर आहे nine seven six three three zero seven zero one zero.
तर मराठी तरुणांनी लाज आणि माज सोडला तर छोट्या व्यवसायामधनं मोठा व्यावसायिक होण्याचं स्वप्न पूर्ण होतं. जिद्द, चिकाटी, सातत्य आणि आत्मविश्वासाने जर व्यवसायामध्ये आपण उतरलं तर नक्कीच यश भेटतं. या ठिकाणी काही ग्राहक पण आलेले आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय खरेदी करण्यासाठी आलं?
माझं रवींद्र बळू चव्हाण. मी इथं रोज दोन लिटर दूध घेण्यासाठी येतो रोज.
बरं, काय दुधाची क्वालिटी, म्हणजे पिशवीतलं दूध आणि गवळ्याकडनं घेतलेलं डायरेक्ट गोट्या गोट्यामधनं डायरेक्ट आलेलं दूध याच्यात काय फरक असतो?
गवळ्याकडून घेतलेल्या दुधाला चव असते आणि पिशवीतल्या दुधाला जरा जास्त हे पाणी हे असतं, त्याच्यामुळं गवळ्याकडून घेतलेलं दूध चांगलं असतं.
बरं, तर बरेचसे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दूध घेण्यासाठी नंद डेअरीत येतात. तर बरेचसे क पैलवान या ठिकाणी उपस्थित आहे आणि व्यायाम केल्यानंतर जिमवरनं काही निरसं दूध पिणारे काही युवक या ठिकाणी येऊन इथलं दूध घेतात आणि त्यांच्या प्रतिक्रिया सांगत असतात. तर अवश्य नंद डेअरीला आपण भेट द्या. इथले दुग्धजन्य पदार्थ खरेदी केल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमचं आरोग्य तंदुरुस्त राहील अशी इथली व्यवस्था आहे. नंद डेअरीला भेट दिल्यानंतर या ठिकाणच्या दुधाची चव आणि दुग्धजन्य पदार्थाची चव ही न्यारीच असते. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
हो, ते मध्ये जरा हे झालं ते.
बर, तर या ठिकाणी काय सांगाल नंद डेअरीच्या दुधाबद्दल, काय कसं?
अ, नंद डेअरीचा हा व्यवसाय खूप वर्षापासून आपण करत आहोत. नंद डेअरीच्या चार शाखा आहेत. एक अ, नंद डेअरीची शाखा सर्वप्रथम आकुर्डी येथे, आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे आणि दुसरी शाखा आपण अ, कामशेत येथे ओपन केली आहे. तिसरी शाखा तळेगाव स्टेशन येथे ओपन आहे आणि ही चौथी शाखा आहे. आणि हे दूधच दुधाचं म्हणजे सांगायचं झालं तर असं की अ, हा व्यवसाय आमचे वडील नंदकुमार बसे यांनी अ, चालू केलेला. अ, पहिले खूप वर्षापासून त्यांनी पाय पायी अ, तळेगावला येऊन आणि त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी अ, जाऊन हा व्यवसाय केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ करून अशा शाखा ओपन केलेल्या आहेत आणि मग असा हा व्यवसाय पुढे भरभराटीस आलेला आहे.
नंद डेअरी अवश्य एकदा दुग्धजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी आपण याव ही आणि इथली गुणवत्ता आणि दर्जेदार जे पदार्थ आहे त्याची चव चाखावी.